राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे भाजपात जाणार अशा चर्चा कालही होत्या, आजही आहेत आणि उद्याही राहतील. त्याचं कारण असं की जयंत पाटील हे राजकारणी आहेत, ते एका पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे लोकप्रतिनिधी आहेत. त्यामुळे काही ना काही कारणास्तव ते सत्ताधारी मंत्रिमंडळातील लोकांच्या भेटीगाठी घेणारच. पण आता पुन्हा एकदा जयंत पाटलांचा विषय चर्चेत आला. त्याला कारण म्हणजे पहिलं कारण सांगायचं तर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची त्यांनी नुकतीच घेतलेली भेट आणि दुसरं म्हणजे गेल्या आठवड्यात सांगलीतल्या त्यांच्या शैक्षणिक संस्थेत जो कार्यक्रम झाला त्याला केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी लावलेली हजेरी. त्यामुळे आता जयंत पाटलांचा पक्षप्रवेश हा नेमका का रखडलाय, कुणामुळे रखडलाय याविषयीच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओतून. पण त्याआधी एक महत्त्वाची आठवण, esakal.com ही महाराष्ट्रातली नंबर 1 ची वेबसाईट ठरली आहे. त्यामुळे आपल्याला राजकीय विषयक, सामाजिक घडामोडींविषयक किंवा दैनंदिन आयुष्यासंबंधित जे व्हिडिओ पाहायचे असतील, बातम्या वाचायचे असतील तर esakal.com ला भेट द्यायला विसरू नका. आता येऊयात मुद्द्याकडे. जयंत पाटील भाजपात पक्षप्रवेश करणार असल्याच्या निव्वळ चर्चा किंवा अफवा आहेत किंवा त्यात काहीही तथ्य नसल्याचं कायम जयंत पाटील स्वतः माध्यमांना सांगत असतात. गडकरींच्या निमंत्रणानंतर पक्षप्रवेशाविषयीच्या चर्चांवर जयंत पाटील हे थेट त्या भाषणात बोलले होते आणि त्यांनी त्याविषयी नाराजी सुद्धा बोलून दाखवली होती. तर नुकत्याच बावनकुळेंच्या भेटीनंतर सुद्धा बोलताना जयंत पाटलांनी भाजप प्रवेशाच्या चर्चा फेटाळून लावल्या होत्या. त्यामुळे आता जयंत पाटलांनी जर भाजपात पक्षप्रवेश केला तर त्यांना काय मिळेल? म्हणायला गेलं तर काहीच नाही आणि सांगायला गेलं तर बरंच काही. म्हणजे भाजपसोबत गेल्यास सत्तेत असल्यामुळे त्यांना सत्ताधाऱ्यांसोबत असण्याचे फायदे होतील आणि फडणवीसांच्या मंत्रिमंडळातलं एक मंत्रिपद अजूनही रिकामच आहे, तर ते सुद्धा जयंत पाटलांना मिळू शकतं अशी दबक्या आवाजात चर्चा आहे. आता दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे भाजप यातून काय साधू शकतं. खरं तर जयंत पाटलांच्या पक्षप्रवेशामुळे भाजपाला खूप फायदा होईल अशी परिस्थिती अजिबात नाहीये, पण राजकीय दृष्ट्या भाजपची रणनीती ठरली तर पवारांना शह देण्यासाठी आणि तुमच्या नाकाखालून तुमचा प्रदेशाध्यक्ष पळवला असा संदेश देण्यासाठी भाजप याचा राजकीय फायदा करून घेऊ शकतो आणि पवारांना मोठा धक्का देऊ शकतो. तिसरा मुद्दा येतो तो म्हणजे जयंत पाटलांनी आतापर्यंत पक्षप्रवेशाला विलंब का केला? जयंत पाटलांना खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडली तेव्हापासूनच भाजप आणि अजित पवारांकडून पक्षप्रवेशाची ऑफर होती, पण जयंत पाटलांनी वेळोवेळी सावध भूमिका घेतली. कारण कोणत्याही पक्षात गेले तरी मंत्रिपद मिळणार हे नक्की आहे, पण अजितदादांसोबत गेले तर तिथे डॉमिनन्स हा अजित पवारांचा असणार होता आणि भाजपासोबत गेले तर तिथे पक्षातल्या स्थानिकांचा मानपान राखून काम करणं तसं सोपं नाही.
त्यामुळे विधानसभा निवडणुका झाल्या, इथे महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला आणि पुन्हा जयंत पाटलांच्या पक्षप्रवेशाच्या चर्चांनी जोर धरला. पण आधी ऑफर असूनही जयंत पाटलांनी उशीर केला आणि आता त्यांनी केलेल्या उशिरामुळेच किंवा त्यांनी केलेल्या विलंबामुळेच जयंत पाटलांची कोंडी झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जयंत पाटील अजितदादांसोबत का गेले नाही? खरं तर भाजप पक्षप्रवेश रखडण्यामागे अजित पवार असतील असंही बोललं जातं, कारण अजित पवार आणि जयंत पाटलांचं पहिल्यापासूनच पटत नाही. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकसंध असतानाही अजित पवारांचा एक गट आणि जयंत पाटलांचा एक गट होता असं बोललं जायचं. पण पक्षफुटीनंतर अजितदादांनी काही आमदारांच्या आग्रहाखातर आणि भाजपाशी लागेबांधे पाहता जयंत पाटलांना ऑफर दिल्याची चर्चा होती. पण अजितदादांसोबत पटत नाही, त्यामुळे जयंत पाटलांनी अजितदादांसोबत जाणं टाळलं आणि भाजपासोबत जाण्याची इच्छा असूनही आता त्यांना उशीर झाल्यानं तिथेही त्यांची गोची झाल्याचं बोललं जात आहे. पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे जयंत पाटलांचा पक्षप्रवेश का रखडला? खरं तर आधी सांगितल्याप्रमाणे भाजपनं आक्रमक रणनीती ठरवली तर जयंत पाटलांचा पक्षप्रवेश कधीही होऊ शकतो असं बोललं जातं. पण जयंत पाटील मात्र कायम याला विरोध करत असतात. लोकसभेला जयंत पाटलांना सांगलीतून आपल्या मुलाला राजकारणात आणायचं होतं, पण त्याला भाजप पक्षश्रेष्ठींचा विरोध होता आणि त्यामुळेच जयंत पाटलांनी त्यावेळी भाजप प्रवेश रखडवल्याचं बोललं गेलं. तर आता जयंत पाटील यांना पक्षप्रवेश द्यायला नको अशी भूमिका अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भाजप यांनी घेतलेली दिसते. त्यामागे कारण म्हणजे आतापर्यंत लोकसभेला झालं ते झालं, विधानसभेला जे वातावरण 360 बदललं त्यानंतर पवारांना आणखी धक्का बसेल असं राजकारण करायला नको अशी भूमिका या दोन्ही पक्षांनी घेतल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता या संपूर्ण विषयाबद्दल आपल्याला काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.